हॅलो डिअर फ्रेंड्स, मी तुम्हाला आज 200 Adjective सांगणार आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की 200 Adjective एवढे का इम्पॉर्टंट आहेत? तर मित्र, हा इंग्रजीचा जीव की प्राण आहे. का जीव की प्राण आहे? तर आपण अनेक वेळा इंग्लिशमध्ये वाक्य बोलायला जातो आणि वाक्य बोलत असताना आपल्याला बऱ्याच वेळेस व्हर्ब पण आठवतात, नाऊन आठवतात, परंतु शब्दामध्ये सगळ्यात महत्त्वाचे जे तीन घटक आहेत, नाऊन, व्हर्ब आणि Adjective. आपल्याला अनेक वेळा नाऊन ॲडजेक्टिव्हच पाठ नसतात. जवळपास आपले तुम्ही जर यादी काढली तर 50पेक्षा जास्त तुमच्याकडे किंवा जास्तीत जास्त 100पेक्षा जास्त तुमच्याकडे Adjective पाठ नसतील. परंतु जर तुम्हाला english बोलायची असेल किंवा लिहायची असेल तर तुम्हाला कमीत कमी 400-500 Adjective माहीत असणं गरजेचं आहे. आणि म्हणून तुमची ही गरज लक्षात घेऊन मी जवळपास असे 200 Adjective आज तुमच्याकडून पाठ करून घेणार आहे. परंतु त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे? त्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ 3 वेळेस परत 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 ऐकावं लागणार आहे. तर आहे तयारी? तयारी जर असेल तरच मित्र हा व्हिडिओ तुम्ही पाहायला सुरुवात करा, अन्यथा पाहू नका. वेळ काढून हा व्हिडिओ 3 वेळेस पहा. तुमचे हे 200 क्रियापदं जर पाठ झाली ना तर मग काम तुमचं अगदी सोपं होणार आहे. बरं, दुसरी गोष्ट, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्राईब करण्यासाठीच अशा प्रकारचे व्हिडिओ आम्ही बनवत असतो. सबस्क्राईब करा, त्याच्यासमोरचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे पुढचे देखील तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील, ऐकायला मिळतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला आपला इंग्लिश स्पीकिंगचा पण क्लास जॉईन करायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये मी व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. तर बघूया आपल्याला english बोलण्यासाठी, लिहिण्यासाठी ज्या ॲडजेक्टिव्हची सगळ्यात जास्त गरज असते असे 200 Adjective मी तुम्हाला आज देत आहे. तर let's start, कोणते Adjective आहेत ते. तर बघा, ऑनेस्ट म्हणजे प्रमाणिक पहिला Adjective आहे. मी प्रत्येक Adjective दोनदा वाचतोय, तुम्ही तीनदा हे रिपीट करायचे. ऑनेस्ट म्हणजे प्रमाणिक. ओके. काम म्हणजे शांत, काम मीन्स शांत. प्राऊड मीन्स अभिमानी, प्राऊड मीन्स अभिमानी. क्लाउडी मीन्स ढगाळ, क्लाउडी मीन्स ढगाळ. चीप मीन्स स्वस्त, चीप मीन्स स्वस्त. फुलिश मीन्स मूर्ख, फुलिश मीन्स मूर्ख. यांची आपल्याला फार गरज असते जे पाठ होण्याची. फनी मीन्स मजेशीर, फनी मीन्स मजेशीर. फिल्दी मीन्स गलिच्छ, फिल्दी मीन्स गलिच्छ. ग्रेसफुल मीन्स डौलदार, ग्रेसफुल मीन्स डौलदार. हर्ष मीन्स कठीण, हर्ष मीन्स कठीण.
फ्रेंडली मीन्स मैत्रीपूर्ण. आपण फ्रेंडली फाईट म्हणतो, मैत्रीपूर्ण लढत, क्रिकेटमध्ये तुम्ही ऐकलं असेल. ग्रीडी मीन्स हावरट. ग्रीडी मीन्स हावरट. ग्रेटफुल मीन्स कृतज्ञ. इथं कर्तज्ञ झालंय पण कृतज्ञ, कृतज्ञ. फॉरगेटफुल मीन्स विसराळू, अनेक जण असतात फॉरगेटफुल. पॉवरफुल मीन्स शक्तिशाली. पॉवरफुल मीन्स शक्तिशाली. इम्पॉसिबल मीन्स अशक्य. इम्पॉसिबल मीन्स अशक्य. इम्पॉर्टंट मीन्स महत्त्वाचे. इम्पॉर्टंट मीन्स महत्त्वाचे. इंटेलिजंट मीन्स बुद्धिमान. इंटेलिजंट मीन्स बुद्धिमान. जलस मीन्स मत्सरी. जलस मीन्स मत्सरी. जॉली मीन्स हॅपी, आनंदी. जॉली मीन्स आनंदी. ओके. ह्यूज मीन्स प्रचंड. ह्यूजचा अजून अर्थ होतो मोठा, पण प्रचंड. हंगरी मीन्स भुकेला, भूक लागलेला. इग्नोरंट मीन्स अज्ञानी, माहिती नसलेला. इलेगल मीन्स बेकायदेशीर. इलेगल मीन्स बेकायदेशीर. इनोसंट मीन्स निष्पाप. इनोसंट मीन्स निष्पाप. काइंड मीन्स दयाळू. काइंड मीन्स दयाळू. याचा दुसरा एक अर्थ प्रकार पण होतो, तो नाऊन असतो. हा ॲडजेक्टिव्ह आहे, दयाळू. लार्ज मीन्स मोठा, प्रचंड. लेगल मीन्स कायदेशीर. लेगल मीन्स कायदेशीर. लाईट मीन्स हलका. लाईटचा प्रकाश पण अर्थ होतो, परंतु तो नाऊन नाही, हा ॲडजेक्टिव्ह आहे, लक्षात घ्या. लिटरेट मीन्स साक्षर. लिटरेट मीन्स साक्षर. लोनली मीन्स एकाकी किंवा एकटा. लोनली मीन्स एकटा. लाऊड मीन्स मोठा. लाऊड मीन्स मोठा. लवली मीन्स प्रेमळ. लवली मीन्स प्रेमळ. लक्की मीन्स सुदैवी. लक्की मीन्स सुदैवी. माचो, माचो मीन्स मर्द किंवा माणूस. माचो मीन्स मर्द. मॅजिकल मीन्स जादुई. मॅजिकल मीन्स जादुई. मॅशिव मीन्स भव्य. मॅशिव मीन्स भव्य. मॅच्युअर मीन्स प्रौढ. मॅच्युअर मीन्स प्रौढ. मीन म्हणजे कंजूस आणि मीनचा दुसरा अर्थ होतो अर्थ नसलेला. मीन मीन्स कंजूस. मेसी मीन्स गोंधळलेला. मेसी मीन्स गोंधळलेला.
मॉडर्न मीन्स आधुनिक. मॉडर्न मीन्स आधुनिक. नॅरो मीन्स अरुंद. नॅरो मीन्स अरुंद. नॅस्टी मीन्स ओंगळ. नॅस्टी मीन्स ओंगळ. नॉटी मीन्स खोडकर. नॉटी मीन्स खोडकर. नर्वस मीन्स चिंताग्रस्त. नर्वस मीन्स चिंताग्रस्त. न्यू मीन्स नवा. हा जवळपास सगळ्यांना पाठ आहे. न्यू मीन्स नवा. नॉइजी मीन्स गोंगाट करणारा, आवाज करणारा, नॉइजी. ओबिडियंट मीन्स आज्ञाधारक. ओबिडियंट मीन्स आज्ञाधारक. बिटर मीन्स कडू. बिटर मीन्स कडू. ब्लडी मीन्स रक्तरंजित. ब्लडी मीन्स रक्तरंजित. बोल्ड मीन्स धाडशी, शूर किंवा बोल्ड म्हणजे अक्षर आपण म्हणतो ना, मोठ्या अक्षरातले अक्षर, ते पण बोल्ड म्हणतो आपण. चिवी मीन्स चघळणारा. चिवी मीन्स चघळणारा. चुबी मीन्स गुबगुबीत. चुबी मीन्स गुबगुबीत. क्लासी मीन्स दर्जेदार. आपण म्हणतो ना क्लासी बॅट्समन आहे, दर्जेदार. क्लेवर मीन्स हुशार. क्लेवर मीन्स हुशार. क्लमजी मीन्स अनाडी. आपण त्याला दुसरा एक शब्द वापरतो, वेंदळा. क्लमजीला वेंदळा. बिजी मीन्स व्यस्त. बिजी मीन्स व्यस्त. डेडली मीन्स भयानक. डेडली मीन्स भयानक. डीप मीन्स खोल. डीप मीन्स खोल. डीप मीन्स बहिरा. डीप मीन्स बहिरा. डेन्स मीन्स घनदाट. डेन्स मीन्स घनदाट. इजी मीन्स सोपं. इजी मीन्स सोपं. फेंट मीन्स अंधुक. फेंट मीन्स अंधुक. फेअर मीन्स गोरा. फेअर मीन्स गोरा. तुम्ही शब्द ऐकला असेल फेअर अँड लवलीमध्ये. ओके. फॅन्सी मीन्स भपकेदार. फॅन्सी मीन्स भपकेदार किंवा फॅशनमध्ये असलेला means fancy. Okay. Hair means केस, हेरी मीन्स केसाळ. हेरी मीन्स केसाळ. हँडी मीन्स सुलभ, वापरायला सोपा असणारा. हँडी मीन्स सुलभ. जिगजॅग मीन्स नागमोडी. जिगजॅग मीन्स नागमोडी. आयसी मीन्स बर्फाळ. आयसी मीन्स बर्फाळ. लिटल मीन्स लहान. लिटल मीन्स छोटा किंवा लहान. ओके. नॉइजी मीन्स गोंधळ करणारा, आवाज करणारा, गोंधळी. ऑड मीन्स विषम. ऑड मीन्स विषम. ऑइली मीन्स तेलकट. ऑइली मीन्स तेलकट. क्वाईट मीन्स शांत. क्वाईट मीन्स शांत. रेअर मीन्स दुर्मिळ. रेअर मीन्स दुर्मिळ.
<clears throat> सोर मीन्स थकलेला. सोर मीन्स थकलेला, हळवा पण होतं किंवा सोर मीन्स घसा सुकलेला. सोर मीन्स घसा सुकलेला पण होतो किंवा सोरचा आवाज घसा पण होतो. स्वीटी मीन्स घामाजलेला किंवा घामाने भिजलेला, स्वीटी. टायनी मीन्स छोटा. टायनी मीन्स छोटा. टफ मीन्स कठीण, अवघड. टफ मीन्स कठीण किंवा अवघड. अगली मीन्स कुरूप. अगली मीन्स कुरूप. अलर्ट मीन्स सजग. अलर्ट मीन्स सजग, जागा असणारा. अम्युज्ड मीन्स मनोरंजक. अम्युज्ड मीन्स मनोरंजक. हे अम्युज्ड एक प्रकारचं पार्ट पार्टिसिपल आहे, ॲडजेक्टिव्हसारखं वापरले. बोर्ड मीन्स कंटाळलेला. बोर्ड मीन्स कंटाळलेला, हे पण पार्ट पार्टिसिपल आहे, ॲडजेक्टिव्हसारखं वापरले. ब्राईट मीन्स चमकदार, तेजस्वी. ब्राईट मीन्स चमकदार, तेजस्वी. ब्रॉड मीन्स रुंद. ब्रॉड मीन्स रुंद. क्रॅबी मीन्स खेकड्यासारखा, आपण म्हणतो ना खेकड्यासारख्या वृत्तीचा मीन्स क्रॅबी. क्रॅबी, क्रॅब म्हणजे खेकडा, तर क्रॅबसारखा असणारा मीन्स खेकड्यासारख्या वृत्तीचा. क्रिपी मीन्स भीतीग्रस्त. क्रिपी मीन्स भीतीग्रस्त. क्रुक्ड मीन्स वाकडा. क्रुक्ड मीन्स वाकडा. क्रुएल मीन्स दुष्ट. क्रुएल मीन्स दुष्ट. डिफिटेड मीन्स हारलेला किंवा हरवलेला. डिफिटेड मीन्स हारलेला किंवा हरवलेला. डिफाईंट मीन्स उर्मट, उद्धट म्हणू शकतो आपण, उर्मट, डिफाईंट. डेलिशियस मीन्स रुचकर, गोड, चविष्ट. डेलिशियस मीन्स रुचकर. डिलाइटफुल मीन्स आनंददायक. डिलाइटफुल मीन्स आनंददायक. डिप्रेस्ड मीन्स उदास, उदासीन. डिप्रेस्ड मीन्स उदासीन. डिटरमाइंड मीन्स निश्चयी. डिटरमाइंड मीन्स निश्चयी. एक्साइटेड मीन्स उत्साही. एक्साइटेड मीन्स उत्साही. फ्लॅट मीन्स सपाट. फ्लॅट मीन्स सपाट. फ्लॉपी मीन्स आपटणारा. फ्लॉपी मीन्स आपटणारा. आपण म्हणतो ना फ्लॉप चित्रपट आहे मीन्स आपटलेला चित्रपट आहे. फ्रँटिक मीन्स उन्मत्त. फ्रँटिक मीन्स उन्मत्त. फ्रेश मीन्स ताजा. फ्रेश मीन्स ताजा. ओके. फ्रेंडली मीन्स मैत्रीपूर्ण. फ्रेंडली मीन्स मैत्रीपूर्ण. ग्रेजी मीन्स स्निग्ध. ग्रेजी मीन्स स्निग्ध. हाय मीन्स उंच. हाय मीन्स उंच. हॉलो मीन्स पोकळ. हॉलो मीन्स पोकळ. होमली मीन्स घरगुती. होमली मीन्स घरगुती.
हॉरिफिक मीन्स भयानक. हॉरिफिक मीन्स भयानक. हर्ट मीन्स दुःखी. हर्ट मीन्स दुःखी. आयडियल मीन्स आदर्श. आयडियल मीन्स आदर्श. इमेन्स मीन्स प्रचंड. इमेन्स मीन्स प्रचंड. इरेट मीन्स संतापलेला, रागावलेला. इरेट मीन्स संतापलेला, रागावलेला. इची मीन्स खाजणारा किंवा दुखणारा. इची मीन्स खाजणारा किंवा दुखणारा. जलस मीन्स मत्सरी. जलस मीन्स मत्सरी. जिटरी मीन्स चिंताग्रस्त. जिटरी मीन्स चिंताग्रस्त. जॉयस मीन्स आनंदी. जॉयस मीन्स आनंदी. मॅमॉथ मीन्स विशाल, प्रचंड, विशाल. मॅमॉथ, मॅमॉथ मीन्स विशाल. मॅशिव्ह मीन्स प्रचंड. मॅशिव्ह मीन्स प्रचंड. मेल्टेड मीन्स वितळलेला. मेल्टेड मीन्स वितळलेला. नटी मीन्स पौष्टिक किंवा मजेदार. नटी मीन्स पौष्टिक किंवा मजेदार. ओबिडियंट मीन्स आज्ञाधारक. ओबिडियंट मीन्स आज्ञाधारक. परफेक्ट मीन्स परिपूर्ण. परफेक्ट मीन्स परिपूर्ण. पेटी मीन्स मामूली, क्षुल्लक. पेटी मीन्स मामूली, क्षुल्लक. प्लेन मीन्स सपाट. प्लेन मीन्स सपाट, त्याला नाऊन मैदान पण होतं. प्लीजंट मीन्स आनंदी. प्लीजंट मीन्स आनंदी. पॉइज्ड मीन्स तयार असलेला. पॉइज्ड मीन्स तयार असलेला. राईप मीन्स पिकलेला. राईप मीन्स पिकलेला. शागी मीन्स खरबडीत. शागी मीन्स खरबडीत किंवा शागीचा अर्थ केसाळ पण होतो, खरबडीत किंवा केसाळ. शेकी मीन्स डळमळीत. शेकी मीन्स डळमळीत. सुपिरियर मीन्स श्रेष्ठ. सुपिरियर मीन्स श्रेष्ठ. टेरिबल मीन्स भयानक. टेरिबल मीन्स भयानक. टेस्टी मीन्स चवदार. टेस्टी मीन्स चवदार. थँकफुल मीन्स आभारी. थँकफुल मीन्स आभारी. थिक मीन्स जाड. थिक मीन्स जाड. विकेड मीन्स दुष्ट. विकेड मीन्स दुष्ट. विटी मीन्स विनोदी, विनोद करणारा. उबली मीन्स डुगडुगणारा. उबली मीन्स डुगडुगणारा. उबली डुगडुगणारा.
वंडरफुल मीन्स अद्भुत, चमत्कारिक. वंडरफुल मीन्स अद्भुत. वरीड मीन्स चिंताक्रांत. वरीड मीन्स चिंताक्रांत. यम्मी मीन्स स्वादिष्ट, रुचकर. यम्मी मीन्स स्वादिष्ट, रुचकर. झेलस मीन्स आवेशी. झेलस मीन्स आवेशी, आवेशी. Drunkard, you know that drunkard means दारू पिणारा, मद्यपी. ड्रंकर्ड मीन्स मद्यपी. गुड मीन्स चांगला. गुड मीन्स चांगला. बॅड मीन्स वाईट. बॅड मीन्स वाईट. स्मॉल मीन्स छोटा. स्मॉल मीन्स छोटा. ग्रेट मीन्स महान. ग्रेट मीन्स महान. लिटल मीन्स छोटा. लिटल मीन्स छोटा. लॉंग मीन्स लांब. लॉंग मीन्स लांब. शॉर्ट मीन्स आखूड. शॉर्ट मीन्स आखूड. लो मीन्स खुजा. लो मीन्स खुजा किंवा कमी पण अर्थ होतो लोचा. वीक मीन्स अशक्त. वीक मीन्स अशक्त. हार्ड मीन्स कठीण. हार्ड मीन्स कठीण किंवा टणक पण अर्थ होतो. सॉफ्ट मीन्स मऊ. सॉफ्ट मीन्स मऊ. फास्ट मीन्स गतिशील किंवा जोरात. फास्ट मीन्स जोरात किंवा गतिशील. स्लो मीन्स हळूवार. स्लो मीन्स हळूवार. कोल्ड मीन्स थंड. कोल्ड मीन्स थंड. वेट मीन्स ओला किंवा ओलसर. वेट मीन्स ओला. ड्राय मीन्स वाळलेला. ड्राय मीन्स वाळलेला. डर्टी मीन्स घाणेरडा. डर्टी मीन्स घाणेरडा. डिफिकल्ट मीन्स अवघड किंवा कठीण. डिफिकल्ट मीन्स अवघड. ओके. इम्पॉर्टंट मीन्स महत्त्वाचा. इम्पॉर्टंट मीन्स महत्त्वाचा. इंटरेस्टिंग मीन्स मनोरंजक. इंटरेस्टिंग मीन्स मनोरंजक. सिरियस मीन्स गंभीर. सिरियस मीन्स गंभीर. डिफरंट मीन्स वेगळा. डिफरंट मीन्स वेगळा. सेम म्हणजे सारखा. सेम म्हणजे सारखा. पॉसिबल मीन्स शक्य. पॉसिबल मीन्स शक्य. शुअर मीन्स खात्री असलेला. शुअर मीन्स खात्री असलेला, गॅरंटी असलेला. सर्टन मीन्स निश्चित. सर्टन मीन्स निश्चित. फ्री मीन्स स्वतंत्र किंवा मोकळा. फ्री मीन्स स्वतंत्र किंवा मोकळा. फुल मीन्स भरलेला. फुल मीन्स भरलेला. एम्प्टी मीन्स रिकामा. एम्प्टी मीन्स रिकामा. रिअल मीन्स खरा. रिअल मीन्स खरा.
फेक मीन्स डुप्लिकेट, आपण बनावट म्हणतो. फेक मीन्स बनावट. ट्रू मीन्स खरा. ट्रू मीन्स खरा. फॉल्स मीन्स खोटा. फॉल्स मीन्स खोटारडा. रॉंग मीन्स चुकीचा. रॉंग मीन्स चुकीचा. युनिक मीन्स एकमेव. युनिक मीन्स एकमेव, युनिक. स्पेशल मीन्स विशेष. स्पेशल मीन्स विशेष. अमेजिंग मीन्स आश्चर्यकारक. अमेजिंग मीन्स आश्चर्यकारक, त्याला आपल्याला अद्भुत पण म्हणता येईल. वंडरफुल मीन्स नवलकारक. वंडरफुल मीन्स नवलकारक. टेरिबल मीन्स भयानक. टेरिबल मीन्स भयानक. आवफुल मीन्स भीषण. आवफुल भीषण. हॉरिबल मीन्स भीतीदायक. हॉरिबल मीन्स भीतीदायक. इनक्रेडिबल मीन्स अविश्वसनीय. इनक्रेडिबल मीन्स अविश्वसनीय. तुम्ही माहिती आहे इनक्रेडिबल इंडिया ही एक ॲड तुम्ही बघितली होती. सिम्पल मीन्स साधा. सिम्पल मीन्स साधा. कॉम्प्लेक्स मीन्स जटिल. कॉम्प्लेक्स मीन्स जटिल किंवा संमिश्र पण म्हणता येईल त्याला. ओके. क्वाईट मीन्स शांत. क्वाईट मीन्स शांत. कीप क्वाईटमध्ये आपण म्हणतो ना, कीप क्वाईट, शांत. लाऊड मीन्स मोठा. लाऊड मीन्स मोठा. क्लिअर मीन्स स्वच्छ. क्लिअर मीन्स स्वच्छ. डार्क मीन्स अंधार. डार्क मीन्स अंधार. ओके. ब्राईट मीन्स चमकदार. ब्राईट मीन्स चमकदार. हेवी मीन्स जाड. हेवी मीन्स जाड. सेव्हरल मीन्स अनेक. सेव्हरल मीन्स अनेक. इनफ मीन्स पुरेसा. इनफ मीन्स पुरेसा. होल मीन्स पूर्ण. होल मीन्स पूर्ण. इंटायर मीन्स संपूर्ण. इंटायर मीन्स संपूर्ण. अँड एव्हरी मीन्स प्रत्येक. एव्हरी मीन्स प्रत्येक. मेनी मीन्स भरपूर. मेनी मीन्स भरपूर. फ्यू मीन्स थोडे. फ्यू मीन्स थोडे. अँड मच मीन्स पुरेसा. मच मीन्स पुरेसा. मोर मीन्स अधिक. मोर मीन्स अधिक. लेस मीन्स कमी. लेस मीन्स कमी. तर मित्र, अशा पद्धतीने आपण 200 ॲडजेक्टिव्ह बघितलेले आहेत. तुम्ही तीनदा जर हा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नक्कीच हे 200 ॲडजेक्टिव्ह पाठ होतील. आणि एकदा का तुम्हाला 200 ॲडजेक्टिव्ह पाठ झाले तर तुमचं english बोलणं, लिहिणं, वाचणं फार सोपं होणार आहे. म्हणून जर तुम्हाला english बोलायची, लिहायची, वाचायची असेल तर हा व्हिडिओ तीनदा पहा. मित्र, आत्ता मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आपला english स्पीकिंगचा कोर्स जॉईन करायचा असेल तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि खाली पण तुम्हाला मी मोबाईलचा नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये. तिथं जाऊन तुम्ही आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जाऊन किंवा टेलिग्राम चॅनलला जाऊन तुम्ही आपला english स्पीकिंगचा कोर्सबद्दल जास्त माहिती घेऊ शकता आणि जॉईन करू शकता. धन्यवाद.